श्रीगणेशाय नमः. नारद उवाच. प्रणम्य शिरसा देवं गौनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुः कामार्थसिद्धये. प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकम् तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकम् लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टमम् नवमं भालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं तु गजाननम्. द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्यं यः पठेन्नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभो. विद्यार्थी लभते विद्यां धनार्थी लभते धनम् पुत्रार्थी लभते पुत्रान् मोक्षार्थी लभते गतिम्. जपेद् गणपतिस्तोत्रं षड्भिर्मासैः फलं लभेत् संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशयः. अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा यः समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः. इति श्रीनारदपुराणे सङ्कष्टनाशनं नाम गणेशस्तोत्रं सम्पूर्णम्.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आपण गणनाथाचं स्मरण करून उपनिषदाचं वाचन करीत आहोत. एखाद्या व्यक्तीला एखाद्या कार्यामध्ये यश मिळायचं असेल तर त्या कार्याबद्दलची तिची भूमिका कशी असावी, तो कसा निरपेक्ष असावा. सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील त्याचे, परंतु ते ते भगवंताचे अधिष्ठान पाहिजे असं जे म्हटलं जातं, तर ते भगवंताचं अधिष्ठान कसं प्राप्त होईल, तर त्यासाठी म्हणून आपण परमेश्वराला सुरुवातीलाच नमनाला आठवून नमस्कार करून मंगलाचरण म्हणून आपण परमेश्वराला आपल्या कार्यात यश देण्याची आराधना करतो. अध्ययन करण्यापूर्वी त्यामुळेच आपण मंगलाचरण करतो. पूर्वीच्या काळी उपनयन संस्कार करून गुरुकुलामध्ये विद्येचा श्री गणेशा करण्यासाठी, ते संस्कार त्याच्यावर करण्यासाठी, त्याच्या जिव्हाग्रावर सरस्वतीचे निवासस्थान यावे यासाठी त्याला गुरुगृही पाठवित असत. विद्या रंभ करण्यापूर्वी गुरु आणि शिष्य दोघे मिळून मंगलाचरण करून भगवंताचे आवाहन करीत करतात. परंतु गुरु जरी आज शिकवित असतील तरी ते गुरु सुद्धा एकेकाळी शिष्य होते. ते सुद्धा आपल्या गुरुच्या शास्त्राच्या प्रती आदर दर्शवण्यासाठी, नतमस्तक होण्यासाठी मंगलाचरण करून स्वतःच्या गुरु परंपरेचे स्मरण करतात. हा त्यातला पहिला महत्वाचा मुद्दा आहे. आणि दुसरा म्हणजे मंगलाचरण दोघांनी मिळून करण्याचा गुरु शिष्य संप्रदायाचा एक पहिला आणि प्रमुख शिष्टाचार मानला जातो. तिसरा भाग म्हणजे येथे ज्ञान ग्रहण करीत असताना ज्ञानाच्या सिद्धीसाठी अहंकार प्रतिबंध आहे. म्हणजे पहिल्यांदा दोघ जण मिळून का या मंगलाचरणाने सुरुवात करतात, तर गुरुला देखील आपल्या शिष्यत्वाच्या काळाची जाणीव होऊन तशा प्रकारे नतमस्तक होण्याची त्याला इच्छा प्राप्त झाली पाहिजे. दुसरा महत्वाचा भाग म्हणजे दोघे मिळून भगवंताचे आवाहन करतात आणि त्यामुळे हा त्या संप्रदायाचा एक महत्वाचा भाग मानला जातो. गुरुकडून शिष्यावर पहिला शुभ संस्कार होतो. आणि तिसरा भाग म्हणजे हे ज्ञान ग्रहण करत असताना ज्ञानाच्या सिद्धीसाठी अहंकार नको. अहंकाराने राज्य गेली, अहंकाराने माणसे रसातळाला गेली. रावणासारख्या महाबलाढ्य व्यक्तीला अहंकाराच्या एका छोट्याशा चपकारीनं धुळीला मिळवलं.
अहंकार हा मानवी जीवनाचं विष मूल आहे आणि विद्यारंभ सुरुवातीला केल्यामुळं वस्तुता बुद्धी हे ज्ञानाचं साधन आहे. बुद्धीने ज्ञान आपण प्राप्त करतो, बुद्धीने केवळ व्यवहारिक ज्ञान होते, परंतु आत्मज्ञानामध्ये बुद्धीबरोबर एक अत्यंत उदात्त भव्य दिव्य सुंदर असं मनही आवश्यक आहे. बुद्धीच्या निकषावर मीमांसा करून तौलनिक अभ्यास करून कदाचित शाब्दिक ज्ञान प्राप्त करता येईलही, परंतु या ज्ञानामध्ये सूक्ष्म व एकाग्र बुद्धीबरोबरच एक अत्यंत प्रगल्भ परिपक्व दैगुण म्हणजे मन असणे आवश्यक आहे. त्यामुळेच भगवान गीतेमध्ये म्हणतात, अमानित्वम दांभित्वम अहिंसा क्षांतिरार्जव आचार्य उपासं शौचम स्थैर्यमात्मविनिग्रह इंद्रियार्थेषु वैराग्यम अनहंकार एव च जन्म मृत्यू जरा व्याधी दुःख दोषानुदर्शनम असक्तिर्नभिष्वंग पुत्रदार ग्रहादिषु नित्यंच समचित्तत्वम इष्टानिष्टोपपत्तिषु मयि चानन्ययोगेन भक्तिरव्यभिचारिणी विविक्त देश सेवित्वम रतिर्जन संसदी. अध्यात्म ज्ञान नित्यत्वम तत्वज्ञानार्थ दर्शनम एवं ज्ञानमिति प्रोक्तम अज्ञानम यदतोन्यथा. तर ज्ञान म्हणजे काय, अध्यात्म ज्ञान म्हणजे काय, तर या मानित्वाचा अभाव, दांभित्वाचा अभाव, अहिंसा, क्षमाशीलता, रुजुता, आचार्य उपासना, शुद्धी, स्थिरता, स्वतःवर नियमन, इंद्रियाच्या विषयामध्ये वैराग्य, अहंकाराचा अभाव, जन्म मृत्यू जरा व्याधी यांच्यामध्ये दुःख व दोष, पुत्रदार गृह यांच्यामधील आसक्तीचा व ममत्वाचा त्याग, इष्टानिष्ट प्रसंगामध्ये चित्ताची समतोल स्थिती, परमेश्वराचे अनन्य व्याभिचारिण भक्ती, एकांतवासाचे सेवन, जनसमूहामध्ये रममाण न होणे, अध्यात्म ज्ञानामध्ये नित्यत्व आणि तत्वज्ञानाच्या अर्थाचे दर्शन हे सर्व ज्ञान आहे. या व्यतिरिक्त सर्व ज्ञान आहे किंवा भगवान ज्ञानाचे एकमेव साधन सांगतात, श्रद्धावान लभते ज्ञानम, श्रद्धावान साधकाला ज्ञान प्राप्त होते. विद्याध्ययन करण्यासाठी गुरु आणि शिष्य यांच्यामध्ये एक संबंध, एक नाते, एक गुरुभाव निर्माण झाला पाहिजे. त्याशिवाय शास्त्राचे रहस्य समजत नाही. बुद्धीने ज्ञान घेतले, युक्तिवाद समजला, न्यायशास्त्र समजले, परंतु मनामध्ये गुरुच्या शास्त्राच्या बद्दल शंका विकल्प असतील तर एक विकल्प सुद्धा त्या ज्ञानाला उद्ध्वस्त करू शकतो. म्हणून संशयात्मा विनश्यती, संशयी पुरुषाचा पूर्णतः नाश होतो. म्हणून हे ज्ञान ग्रहण करण्यासाठी साधकाने बहिरंगाने कोणत्या अवडंबराची आवश्यकता करू नये. एके ठिकाणी फार सुंदर म्हणले, we want ordinary people to do ordinary work, ex extraordinary भगवान सुद्धा गीते म्हणते, गीतामध्ये म्हणतात, अपिचेदशी पापेभ्यः सर्वेभ्यः पापकृत्तमा सर्वज्ञान प्लवेनैव वृजनं संतरिष्यसि. म्हणून मनुष्य किती महापापी असला तरी सुद्धा ज्ञानरूपी नौकेत त्याचा भवसागर पार करण्याची शक्ती प्राप्त होते. फक्त शुद्ध ज्ञानाची आवश्यकता आहे. त्यासाठी गुरु आणि शिष्य मंगलाचरण करतात. श्रद्धेने समर्पण हे भावनेचे प्रतीक आहे. तर मंगलाचरण का करावे यावर एवढं विस्तृत विवेचन केलेलं आहे. आपण इथं आज थांबू. धन्यवाद.